कोणत्या पापामुळे स्त्री आई होऊ शकत नाही श्री विष्णूंनी माता लक्ष्मींना गर्भधारणेचे नियम आणि पुत्रप्राप्तीसाठी उपाय काय आहेत ते सांगितलेले आहे चला तर कथा काय आहे ते आपण बघूया पुरातन काळाची गोष्ट आहे विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरमध्ये शेषनागाच्या शय्येवरती विसावले होते त्यावेळी माता लक्ष्मींनी भगवान विष्णूंना विचारले हे स्वामी आज माझ्या मनात शंका निर्माण झाली आहे कृपया ती दूर करावी तेव्हा विष्णू म्हणाले तुझ्या मनात असलेल्या शंका संकोचपणे मला विचार तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणं हे माझं कर्तव्य आहे तेव्हा देवी लक्ष्मी म्हणाल्या प्रभू तुम्ही तर सर्वज्ञ आहात संसारातील प्रत्येक कणामध्ये तुमचाच वास आहे तुम्ही जन्मदाता आहात आणि तुमच्या आज्ञेमुळेच प्राणी मात्र मृत्यूला देखील सामोरे जातात तुम्ही संसार चालवता जन्म आणि मृत्यू तुमच्या अधीन आहे पण हे प्रभू कोणत्या स्त्रीला संतान सुख लाभत नाही तिच्या गर्भातच बालकाचा मृत्यू होतो कोणत्या पापामुळे स्त्रियांना गर्भ नष्ट होतो एका आईला आपल्या संततीला गमावण्याचे दुःख का सहन करावे लागते याविषयी तुम्ही मला सविस्तर माहिती सांगावी श्री विष्णू हसत म्हणाले हे देवी तुम्ही योग्य प्रश्न विचारला आहे तुमच्या या प्रश्नामध्ये जगातील प्रत्येक मातेसाठी खूप महत्त्वाचा संदेश आहे हे सत्य आहे की काही बालकांचा मातेच्या गर्भातच मृत्यू होतो स्त्रियांनी केलेल्या पापांमुळे त्यांचा गर्भ नष्ट होतो म्हणून आज मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगतो या कथेमध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील जो कोणी ही कथा ऐकतो त्याला उत्तम गुणवान संततीची प्राप्ती होते आणि त्याची सर्व पापे देखील नष्ट होतात तेव्हा लक्ष्मी माता म्हणाली प्रभू मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन तुम्ही मला ही कथा सांगावी श्री विष्णू माता लक्ष्मीला ती कथा सांगू लागले प्राचीन काळातील गोष्ट आहे मगध देशात खूप सुंदर नगर होते त्या नगरामध्ये विष्णू नावाचा एक सावकार राहत होता तो खूप श्रीमंत होता त्याच्या घरी कशाचीच कमतरता नव्हती तो धनधान्याने संपन्न होता त्याला मधुरा नावाची एक कन्या होती जेव्हा त्याची कन्या मोठी झाली तेव्हा त्यानं तिचे लग्न दुसऱ्या नगरातील एका एक कुटुंबामध्ये करून दिले लग्नानंतर मधुरा आपल्या पतीसमवेत सासरी गेली सासरी तिच्या सासरीची मंडळी खूप चांगली होती त्यामुळे मधुरा देखील तिथे मोठ्या आनंदाने राहू लागली मधुराची सासूबाई मात्र खूप दृष्ट स्वभावाची होती मधुराला तिच्या वडिलांनी खूप सारे धन दिले होते त्यामुळे तिची सासू तिच्याशी नेहमी लाडी गोडीनं बोलत असे आणि तिला प्रत्येक वेळेस माहेरून काही ना काही आणायला लावत असे मधुराला हे सारं काही कळत नव्हतं ती आपल्या सासूला एक चांगली स्त्री समजत होती त्यामुळे ती आपली सासू जे सांगेल ते म्हणणे ऐकत असे आणि आपल्या वडिलांकडनं ती त्या वस्तू मागवत असे आपल्या मुलीच्या सुखासाठी तिचे वडीलही ती जे मागवत असे ते आनंदानं तिला देत असत पण त्यामुळे आता तिच्या सासूला आणखीनच हाव लागली होती मधुराचा पती हा स्वभावानं खूप साधा होता तो आपल्या आईच्या प्रत्येक शब्दाचे पालन करत असे त्याच्या आईला लहानपणापासूनच त्याला पूर्णपणे आपल्या हातात ठेवले होते त्यामुळे तो कधीही आपल्या आईच्या इच्छेविरुद्ध वागत नसे मधुराला सासरच्या सर्वांचे खूप प्रेम मिळत होते आणि त्यामुळे ती खूप आनंदी होती तिचे वडीलही तिचे समाधान पाहून खूप आनंदित होते अनेक दिवस असे सुखात गेले एके दिवशी मधुरा गर्भवती झाली हे तिच्या सासूला कळताच ती खूप आनंदी झाली तिनं लगेचच मधुराच्या वडिलांना ही बातमी सांगितली आणि मोठ्या प्रमाणामध्ये खूप साऱ्या वस्तूंची मागणी केली मधुराच्या वडिलांना ही बातमी ऐकून खूप आनंद झाला ते पण खूप सारे वस्त्र अन्न धान्य मिठाई दागिने घेऊन लेकीच्या सासरी पोहोचले तिथे त्यांचे आदरतिथ्य केले गेले मधुर आपल्या वडिलांना पाहून खूप आनंदी झाली जसे जसे दिवस जाऊ लागले तसे तसे तिची सासू तिची खूप काळजी घेत असे पण एके दिवशी अशी घटना घडली की ज्यामुळे मधुराचे जीवन दुःखांनी भरून गेले तिच्या जीवनात अचानक अंधार पसरला एक दिवस अचानक मधुराचा गर्भपात झाला ज्यामुळे तिच्या सासूच्या रागाचा पारा चढला आणि ती मधुराला आता नेहमीच पाडून बोलू लागली ती सतत तिला टोमणे मारत असे ती बोलत असे अग तू एक पापी स्त्री आहेस तुझ्या पापामुळे तू तु तुझ्या बाळाला खाल्लंस अशा प्रकारे रोज ती मधुराला टोचून बोलत असे ज्यामुळे ती खूपच दुःखी आणि उदास राहू लागली ती आपल्या सासूला म्हणत असे यात माझा काय दोष आहे मला काही समजत नाही की असे का झाले मी निर्दोष आहे मी कोणतंच पाप केलेलं नाही पण तिच्या सासूला मात्र तिच्याबद्दल जराही दया आली नाही पण तिची सासू म्हणत असे की तू नक्कीच काहीतरी पाप केलं आहेस ज्यामुळे तुझे बाळ गर्भातच मरण पावले पापी स्त्रियांची मुले पोटातच मरून जातात श्री विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले देवी अशा प्रकारे मधुराचा गर्भ गेला आणि तिची सासू तिच्याशी वाईट वागू लागली तिला प्रत्येक गोष्टीवर न टोमणे मारू लागली तिला प्रत्येक वेळी वाईट बोलले जाऊ लागले आता तिची सासू तिच्याशी नीट बोलतही नव्हती तिला दिवसभर घरातील सगळी कामे करायला लावत होती दिवसभर काम करून थकलेल्या मधुराला रात्री विश्रांती मिळत असे मधुराला आता खाण्यासाठी उरलेलं सुरलेलं शिळं अन्न दिलं जात असे सासूचे असे बदललेले रूप पाहून ती खूप घाबरली तिला आपल्या सासूसमोर जाण्याचीही भीती वाटू लागली काही महिने असेच निघून गेल्यानंतर मधुरा पुन्हा गर्भवती झाली यामुळे तिच्या कुटुंबियांना खूप आनंद झाला पण तिच्या सासूला काही विशेष आनंद झाला नाही सासू तिला सतत टोमणे मारत असे तू एका बाळाला खाल्ला आहेस आता हेही बाळ जिवंत ठेवशील की खाशील याचा काही भरवसा नाही तू एक पापी आहेस माझ्या मुलानं एका पापी स्त्रीशी चटकीनिशी लग्न केलं आहे आणि तिला घरात आणले आहे पण बिचारी मधुरा शांतपणे हे सर्व काही सहन करत असे यावेळी तिच्या सासूनं तिच्या वडिलांना तिच्या गरोदरपणाबद्दल काहीही सांगितले नाही हळूहळू दिवस पुढे पुढे जात होते गर्भावस्थेतही मधुराला घरातील सर्व कामे करावी लागत होती खूप कष्ट करून थकल्यानंतरही तिच्या सासूला तिच्याबद्दल काहीही दया येत नव्हती यावेळेला मधुराचे नऊ महिने पूर्ण झाले आणि तिच्या प्रसूतीची वेळ आली मधुराला एका खोलीत देण्यात आले तिथे बाळाला तिने जन्म दिला पण बाळ मात्र रडले नाही त्याने कोणतीच हालचाल केली नाही यावेळी मधुरानं ना एका मृत बाळाला जन्म दिला होता आपलं बाळ मृत आहे हे ऐकून मधुरा खूप दुःखी झाली आणि ती जोरजोरात रडू लागली तिची सासूबाई तिच्यावर पुन्हा खूप संतापली तिनं मधुराला लगेचच घराबाहेर काढलं ती म्हणाली तू पापीन आहेस तू माझ्या घरात राहण्यास योग्य नाहीस तू एक चांडाळीन आहेस तू माझ्या नातवाला खाल्लंस आता तू या घरात राहू शकत नाहीस जर तू या घरात राहिलीस तर तू आम्हा सर्वांना खाशील तुझ्यासारख्या अशुभ स्त्रीला घरात मी ठेवू शकत नाही तुझ्याशी लग्न करून मी माझ्या मुलाचं नशीब उद्ध्वस्त केलेलं आहे म्हणून तू आता या घरातून निघून जा आता तू या घरात एक क्षणही राहू शकत नाही मधुरा रडत म्हणाली मी आता कुठे जाऊ माझ्यासाठी माझं सर्व काही माझे पती आहेत त्यांना सोडून मी कुठे जाऊ कृपया करून मला घरातून हाकलू नका मी घराच्या एका कोपऱ्यात पडून राहील घरातील सर्व कामे करेल माझ्यावर इतका अत्याचार करू नका माझ्या पत्नीला सोडून मी जिवंत राहू शकत नाही तेव्हा तिची सासू म्हणाली जर तू जिवंत राहू शकत नाही तर कुठेतरी जाऊन जीवते पण आता तुला मी या घरात राहू देणार नाही श्री विष्णू माता लक्ष्मीला सांगतात हे देवी अशा प्रकारे तिला तिरस्कारानं घराबाहेर हाकलण्यात आले सासूने मधुराला घराबाहेर हाकलले आणि तिचा पती हे सर्व शांतपणे पाहत होता पण तो काहीही बोलला नाही मधुरा तशाच अवस्थेत घरातून निघाली आणि चालत चालत एका दाट व भीषण जंगलात पोहोचली त्या जंगलात तिला एकही एक माणूस दिसत नव्हता अचानक तिला जंगलात एक अतिशय मोठे व सुंदर झाड दिसले आणि त्या झाडाजवळच एक खूप सुंदर आश्रय होता मधुरा लगेचच त्या आश्रमाजवळ गेली आणि आजूबाजूला पाहू लागली पण आश्रमात कोणीच नव्हते ती तेथेच बसून विश्रांती घेऊ लागली मधुरा खूप घाबरलेली व दुःखी होती तिच्या वडिलांच्या घरी तिला जावेसे वाटत नव्हते कारण तिला भीती वाटत होती की तिच्यामुळे तिच्या वडिलांचा समाजामध्ये अपमान होईल त्यामुळे तिनं त्या, त्या जंगलातच राहण्याचा निर्णय घेतला मधुरा त्या आश्रमात राहू लागली आणि श्री विष्णूंची पूजा व तपश्चर्या करू लागली आणि एक दिवस ती श्री श्रीविष्णूंच्या भक्तीत मग्न राही काही दिवसानंतर त्या आश्रमात एक साधू येतात त्यांच्यासोबत एक गाय असते ते, ते साधू विलक्षण तेजस्वी दिसत होते त्यांच्या मुखावर अपार तेज होते जणू त्यांनी शेकडे वर्ष तपश्चर्या केली होती मधुराने साधूंना पाहताच तिला खूप आनंद झाला आणि ती त्यांचे स्वागत करत म्हणाली या साधू महाराज आपले स्वागत आहे असे वाटते आपण महान पुण्यात्मा आहात मधुराच्या या वचनावरती साधू म्हणाले पुत्री तू कोण आहेस आणि या वनात एकटी का राहतेस तुझे पती कुठे आहेत आणि तुझ्या दुःखाचं कारण काय तेव्हा मधुरा म्हणाली हे साधू महाराज मी अत्यंत दुःखी आहे माझ्या सासूबाईंनी मला घरातून बाहेर काढले आहे त्यामुळे मी या मनात निवास करत आहे तेव्हा साधू म्हणाले पुत्री तुझ्या सासूनं असे का केले तिने तुला घरातून बाहेर काढण्याचे कारण काय होते तेव्हा मधुरा म्हणाली हे साधू महाराज माझे पहिले मूल गर्भातच नष्ट झाले आणि दुसऱ्या वेळेस मी जन्म दिलेला मुलगा हा मरण पावलेला होता त्यामुळे माझ्या सासूबाई माझ्यावरती खूप रागावल्या आणि त्यांनी मला घरातून बाहेर काढले आता मी इथेच राहते आहे माझ्या वडिलांचा समाजात अपमान होऊ नये म्हणून मी त्यांच्या घरी गेली नाही कृपया आपणच माझे दुःख दूर करा आता मी काय करू हे ऐकून साधू म्हणाले पुत्री हे खूपच दुःखद आहे पण तू काळजी करू नकोस मी तुला यावर उपाय सांगतो तो उपाय केल्यामुळे तुला उत्तम संतान लाभेल ही गाय तू आपल्याजवळ ठेव आणि तिची सेवा कर गायीची सेवा केल्यानं तुला उत्तम संतान सुख लाभेल त्यानंतर साधूंनी मधुराला सांगितले पुत्री गर्भधारण केलेल्या स्त्रीनं काही नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक असतं ते कोणते नियम आहेत ते लक्ष देऊन ऐक मासिक पाळीमध्ये पतीसोबत शारीरिक संबंध ठेवू नये गर्भवती स्त्रीने नेहमी देवांच्या पूजा अर्चा करावी तिच्या मुखावर नेहमी प्रसन्नता असावी गर्भवती स्त्रीने कधीही दुःखी किंवा निराश राहू नये तिने वाईट वागणाऱ्या स्त्रियांपासून दूर राहावे आणि त्यांच्याशी संवादही साधू नये दुसऱ्यांच्या घरचे अन्न खाऊ नये अशी कोणतीही वस्तू पाहू नये ज्यामुळे मनात द्वेष घृणा निर्माण होईल भीतीदायक किंवा भयानक कथा ऐकू नये साधूंनी तिला हा सल्ला दिला आणि गायीची सेवा करण्यास सांगितले मधुरानं या सर्वांचा स्वीकार केला गर्भवती महिलेला भयंकर आणि भीतीदायक कथा कधीच ऐकवू नये तिने अत्यंत गरम अन्न देखील खाऊ नये एका वेळेचं खाल्लेलं अन्न पूर्णतः पचल्याशिवाय दुसऱ्यांदा खाणे टाळले पाहिजे जी स्त्री या सर्व नियमांचे पालन करते तिला उत्तम संतती प्राप्त होते पण जी स्त्री या नियमांचं पालन करत नाही तिचा गर्भ नष्ट होतो साधू महाराज पुढे म्हणाले पुत्रप्राप्तीसाठी काही महत्त्वाचे नियम आहेत ते लक्षपूर्वक ऐक मासिक पाळीमध्ये चार दिवस स्त्रीने पतीशी सहवास करू नये चौथ्या दिवशी ती शुद्ध होते आणि एक आठवड्यानंतर ती देवपूजेसाठी पात्र ठरते स्त्री पुरुष जेव्हा सहवास करतात तेव्हा त्यांच्या मनात जशा भावना असतील तशाच गर्भ तयार होतो महिलांचा रजोकाळ हा सोळा रात्रींचा असतो मासिक पाळीनंतर चौदाव्या दिवशी सहवास केल्यास गुणवान भाग्यवान धर्मपारायण आणि धनवान पुत्र प्राप्त होतो रजोकाळाच्या पाचव्या दिवशी स्त्रियांनी कडू तिखट आणि गरम पदार्थ टाळून गोड पदार्थ खावेत स्त्रीचं गर्भाशय म्हणजे एक औषधी पात्र आहे आणि पुरुषांचं वीर्य अमृतासारखं आहे त्यामुळे सहवासाच्या आधी योग्य आहार महत्त्वाचा आहे हे सार ऐकून मधुरा म्हणाली हे मुनीवर सध्या माझे पती माझ्यासोबत नाही अशा परिस्थितीत मला पुत्रप्राप्ती कशी होईल यावर साधू म्हणाले पुत्री तू या गायीची सेवा कर तुला तुझा पती स्वतः तुझ्याकडे येईल असे म्हणून साधू महात्मा दृश्य झाले साधू महात्मांना अदृश्य होताना पाहून मधुराला समजले की ते साक्षात श्री विष्णू होते तिने रोज गायीची सेवा करण्यास सुरुवात केली सकाळी उठून गाईला चारा घालायची आणि श्री विष्णूंची पूजा करायची दुसरीकडे मधुराच्या पतीला स्वप्नात जाऊन श्री विष्णूंनी दर्शन देऊन पत्नीला शोधण्याचा आदेश दिला जागे झाल्यावर तिचा पती जंगलात आपल्या पत्नीचा शोध घेतो आणि मधुरा ज्या आश्रमात राहत असते तेथे तो पोहोचतो पत्नीला पाहून तो आनंदित होतो दोघेही साधूंच्या सांगितलेल्या नियमांचे पालन करतात काही महिन्यांनी मधुरा गर्भवती होते आणि नऊ महिन्यांनी तिला सुंदर पुत्रप्राप्ती होते गायीची सेवा आणि साधूंच्या आशीर्वादानं हे सर्व काही शक्य झाले होते पुत्रप्राप्तीनंतर गाय अदृश्य होते या चमत्काराने मधुरा आणि तिचा पती आश्चर्यचकित होतात घरी परतल्यानंतर सासू आपल्या मुलाला मधुरासोबत बाळासोबत पाहते तेव्हा ती देखील खूप आनंदी होते पण हे सारं घडलं कसं ती विचारते मधुरा सर्व हकीकत सांगते साधू गाय आणि त्यांच्या आशीर्वादानं मिळालेल्या सुखाची सासूला विश्वास बसत नाही ती दुसऱ्या दिवशी गुपचूप जंगलात जाते आणि साधूची वाट पाहते तिच्या मनात लालसा निर्माण होते की आपण साधूकडून एखादी अमूल्य वस्तू मागू पण काही दिवसानंतरही साधू प्रकट होत नाहीत क्षणी तिथे एक राक्षस प्रकट होतो राक्षस सासूला पाहून म्हणतो आज माझ्यासाठी ताजं अन्न मिळालं आहे आज या म्हातारीला खायला मजा येईल राक्षसाला पाहून सासू घाबरते थरथर कापते आणि जोरात ओरडते पण तिच्या मदतीला कुणीच येत नाही अखेर ती राक्षसासमोर क्षमा मागू लागते मला सोडून दे माझं भक्षण करू नकोस मी एक वृद्ध स्त्री आहे माझं भक्षण करून तुला काय मिळणार त्यावरती तो राक्षस म्हणाला हे दृष्ट स्त्री वृद्ध असो किंवा तरुण मी त्यांचं भक्षण करतो ज्याला विधात्यानं माझ्यासाठी निवडला आहे आज ईश्वरानं तुला माझ्या भक्षणासाठी निवडला आहे म्हणून मी तुला खाणार तू नक्कीच काहीतरी महापाप केलं आहेस तुझ्यावर काहीतरी को दुसऱ्यावरती खोटे आरोप केलेले असशील त्यामुळे तुझी ही दुर्दशा झाली आहे हे सारं ऐकल्यावरती मधुराच्या सासूला तिच्या चुकांचा पश्चाताप होतो तिनं तिच्या सुनबाईला फार वाईट वागणूक दिली होती पण आता खूप उशीर झाला होता मधुराची सासू काही बोलण्याआधीच राक्षस तिला उचलतो आणि मोठ्यानं हसत तिचं भक्षण करतो राक्षस तिला चावून खाऊन टाकतो आणि त्या क्षणी मधुराच्या सासूचं निधन होतं तिला तिच्या पापांचं फळ भोगावं लागतं म्हणून कधीही निर्दोष व्यक्तीला त्रास देऊ नका किंवा त्यांच्यावरती खोटे आरोप लावू नका इकडे मधुरा आपल्या सासूची वाट पाहत असते पण ती परतत नाही त्यामुळे मधुरा आपल्या पतीला सासूला शोधून आणण्यासाठी सांगते मधुराचा पती आईला शोधण्यासाठी जंगलात जातो पण त्याला त्याची आई सापडत नाही मात्र त्याला तिथे त्याच्या आईचा सापळा दिसतो हे सारं पाहून तो खूप दुःखी मनानं घरी परततो त्यानंतर त्याला एका व्यक्तीकडनं समजतं की त्या जंगलात एक राक्षसाचं वास्तव आहे आणि त्यानं तुझ्या आईचा जीव घेतला आहे अति लालसेमुळे मधुराची सासू राक्षसाचं भक्ष बनते नंतर मधुरा आणि तिचा पती आपल्या मुलासह सुखानं जीवन व्यतीत करू लागतात श्री विष्णू देवी लक्ष्मीला म्हणतात हे देवी मधुरानं गर्भधारणेचे सर्व नियम पाळले आणि तिला उत्तम संतती लाभली तेव्हा देवी लक्ष्मी विचारतात हे प्रभू गर्भातच बाळाचा मृत्यू होतो किंवा जन्मल्यानंतर लगेचच मृत्यू होतो अशा वेळी त्याच्यातल्या मुक्तीसाठी काय करावे तेव्हा श्री विष्णू उत्तर देतात हे प्रिये तुमचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे याचे उत्तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका गर्भपात किंवा गर्भात मृत्यू जर स्त्रीचा गर्भपात होतो किंवा गर्भात बाळाचा मृत्यू होतो तर जितक्या महिन्यांचा गर्भ असेल तितक्या दिवसांचं सुतक पाळावं अशा बाळासाठी श्राद्ध किंवा इतर विधी करू नयेत जन्मानंतर मृत्यू जर बाळाचा मृत्यू मुनगे विधी संस्कार आधी होतो तर त्या बाळाच्या मुक्तीसाठी इतर बालकांना दूध द्यावं आणि भोजन द्यावं पाच वर्षापूर्वी मृत्यू जर मुनगे विधीनंतर पाच वर्षापूर्वी बाळाचा मृत्यू झाला तर त्यासाठी दूध किंवा अन्नदान करावे पाच वर्षानंतर मृत्यू जर पाच वर्षानंतर बाळाचा मृत्यू झाला तर त्यासाठी मातीच्या पात्रात पाणी भरून खिरीचं दान करावं तेव्हा त्या आत्म्याला पुनर्जन्म प्राप्त होतो अशा प्रकारे श्री विष्णूंनी देवी लक्ष्मीला गर्भदानाचं रहस्य सांगितलं